भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेणाऱ्या संत शिरोमणी Namdev Maharaj यांची पालखी आषाढी वारीसाठी आता पंढरपूरकडे रवाना झाली आहे. संत नामदेवांचे जन्मगाव असलेल्या नरसी नामदेव येथून या पालखीचे आता प्रस्थान झाले आहे. संत नामदेवांच्या या पालखीला निरोप देण्यासाठी गावातील शेकडो महिला गावाच्या वेशीपर्यंत निरोप द्यायला येतात. या पालखीमध्ये मोठ्या संख्येने वारकऱ्यांचा सहभाग आहे. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेणाऱ्या संत शिरोमणी Namdev Maharaj यांची पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. संत नामदेवांचे जन्मगाव असलेल्या नरसी नामदेव येथून या पालखीचे प्रस्थान झाले आहे. संत नामदेवांच्या या पालखीला निरोप देण्यासाठी गावातील शेकडो महिला गावाच्या वेशीपर्यंत निरोप द्यायला येतात आणि या पालखीमध्ये मोठ्या संख्येने वारकऱ्यांचा सहभाग आहे.